चला आता आता भाकरी झाल्या आहे. भाकरी तर आता पूर्ण पहिलेच बनवून आपल्या रेडी आहे. आता पनीरही तळून राहिलं, पनीर तळून झालं भाजी पगारून देतो. भाजी पगारून झाली का मग काय, भाजी पकली का जेवणं खावणं करून बसून जाऊ. नाही हो छाया? हा लवकर बसून जाऊ म्हटलं जेवणा खावणाले, 8:30 वाजून गेले.
ठीक आहे ना मामीजी, मग स्वयंपाक झाला का बसून जाऊ मग जेवाले. हा आपल्या रोशनीचे पप्पा बी आले, खेळून राहिले तिकडे, रोशनीला घेऊन गेले खेळाले गार्डनमध्ये, तर ते येऊन जाते 5-10 मिनिटामध्ये. हा तोपर्यंत आपली भाजी होऊन जाते. हा भाजी झाली का मग स्वयंपाक तर झालाच आहे आपला पूर्ण, भातही झालाच आहे, बसून जाऊ मग जेवाले सगळे संग मग.
बरं बरं ठीक आहे. आणि मी काय म्हणतो, झाला काय त्या लादा बनवून? हा अद्रक लसणचा पेस्ट बनवायला बसली तर झाला काय म्हटलं? हा झाला असेल तर काढून घे एका प्लेटमध्ये ना, देऊन दे मला आणून. आता काय, आता पकले समज हे पनीर आता तळणं झालंच आहे तर बघारून देतो भाजी. हा तेवढंच काम वाचून जाते आणि तेवढाच टाइम वाचून जाते. दे मग झाला असेल लादा तर.
हो मामीजी, बस आता थोडासाच राहिला, अर्ध्यापेक्षा जास्त होऊनच गेला आहे. बस आता 2-3 मिनिटाचाच आहे, होऊनच जाते आता, देतोच मग आणून.
बरं बरं झाल्यावर आवाज देजो मग. हा मी हे पनीर गिनीर काडकूड करून ठेवून देतो, झाल्यावर आवाज देजो.
ठीक आहे मामीजी, झाल्यावर सांगतोच मी तुम्हाला.
अरे काय ईनबाई बा, एकटे एकटेच कामं करून राहिले. हा आमच्या लायक काही कामं असेल तर सांगा बा. हा एकटे एकटे तिकडे बोर होऊन राहिले ते हॉलमध्ये बसून, म्हटलं चला तुम्हाला मदत करू लागतो म्हटलं बा स्वयंपाकात. सांगा काही काही कामं असेल माझ्यासाठी सांगा, करू लागतो ना मी.
<laughs> काही नाही बाई, आता तर सगळेच कामं झालेच आहे. हा आता पण आता मी भातही बनवून ठेवला, भाकरी बी बनवल्या, हा आणि पनीरही तळून झालंच आहे. आता फक्त लादा बनायचा राहिला. आता छाया लादाच वाटून राहिली. हा पेस्ट होऊन गेला अद्रक लसणचा का झालं, भाजीला बघारणी देऊन देतो आणि झालं मग. झालं, आता काही नाही राहिलं. आता फक्त ते सांबार गिंबार थोडंसं खुडखाड करणं आहे, तेवढा खुडखाड केला का झाला, म्हणजे भाजी भाजीत टाकाले. बाकी तर काही एवढा लागत नाही म्हणा.
आणा मग मी करू लागतो खुडखाड. हा आता तिथे TV पाहत बसल्यापेक्षा थोडीशी कामं करू लागतो, हातभार लावू लागतो तुम्हाला. द्या कुठं आहे तर सांबार काढून द्या बरं. सांबार अद्रक लसण हा जे जे लागते ते फार खुडखाड करून देतो मस्त.
नाही नाही तुम्ही आराम करा ना हो, हा आराम करा ना रंजनाबाई, आराम करा. काय तुम्ही आता पाहुणपणा आल्या आमच्या घरी बा आणि कामं करायला पाहता. हा आराम करा तुम्ही मस्त, घरी गेल्यावर तर करणंच आहे मग कामं.
हा शोभाबाई, तेवढ्या कामाला काय होऊन राहिलं? हा तेवढ्याच आपल्या गोष्टी माता होते संग मग बसलं म्हणजे. हा घ्या आणा कुठं आहे सांबार तर काढा बरं, करू आपण दोघे मिळून सप्पा.
बरं बरं ठीक आहे, थांबून जा, काढून घेतो. आज मस्त रंजनाबाई तुमच्या पाहुणचारात मस्त आज मटनच बनवायची इच्छा होती. हा म्हटलं लय दिवस झाले मटन गिटन काही आणलं नाही. हा पण आता आज कसा आज दिवस आला शनिवार, त्याच्यानं मग महेश आहे म्हणे, आई म्हणे आज राहू दे म्हणे, आज आता शनिवार आहे म्हणे. हा आपण शनिवारी आणि मंगळवारी तर खात नाही बा आपल्या घरी. हा त्याच्यानं राहिलं मस्त एखाद्या याचा मस्त अरवाड्या दिवशी मस्त शुक्रवार रविवार पाहून मस्त मटन खावले घाले आपण, वावरात बनवू मस्त पार्टी मटणाची.
काही जरुरी आहे काय ईनबाई? हा काही जरुरी आहे काय का बा पाहुणचारामध्ये मटन कोंबडीच बनवली पाहिजे म्हणून? हा आता ह्याच तर पाहुणचार किती मस्त होते. हा पनीरचा गोड पुऱ्या भजे वडे, हा ह्याच तर पाहुणचार किती मस्त वाटते. पहिले तर लोक असेच पाहुणचार करे मस्त. हा आता लागली बा ते प्रथा तिखट खायची. हा कोणी पाहुणा आला तर मटन बनवा चिकन बनवा. हा त्याच्यापेक्षा ह्याच पाहुणचार मस्त आहे. हो शोभाबाई, ह्याच पाहुणचार आपला मस्त आहे गोडधोडवाला.
हा ठीक आहे, बरोबर आहे म्हणा, पण लय दिवस झाले आता. हा आता मटन गिटन काही खाल्लं नाही, ते म्हटलं आता तुम्ही आल्या तर खाल्लं असतं. हा तर तुम्ही म्हणता उद्या चालले बा म्हणून, उद्या थांबल्या असत्या तर मस्त रविवार आहे उद्याचा, संध्याकाळी नाही तर सकाळीच बनवले लेकाले मस्त, सकाळूनच 12-1 वाजेपर्यंत होऊन जाते आपले जेवण.
नाही राहू द्या ना शोभाबाई, पाहू ना एखाद्या डाव. हा आता चालूच आहे आता येणं जाणं, आता झालं काय एवढ्यानं? हा आता आपण आता डबल याचे नाही राहिलो एकीमेकीच्या घरी. हा आता मस्त एखाद्या डाव फुरसत नाही येऊ आणि पाहू मग.
ये झाले का मस्त. आता एक काम कर जा, छायाले तुम्हीच घेऊन येजा संग मग. हा मस्त मस्त होऊन जाते मग पाहुणचार घेऊन जा आणि पाहिजे रविवार शुक्रवार दिवस पाहून मस्त मटन चिकन घे बनवू.
बरं बरं, पाहा लागेल लेकाले, तसंच तसंच काहीतरी पाहा लागेल. एवढ्या संभारात होऊन जाईन ना? हा शोभाबाई, होऊन जाईन एवढ्या संभारात का अजून गिजून पाहिजे संभार? अजून पाहिजे असेल तर काढून घ्या ना, काढून देतो तेवढा बी.
नाही नाही रंजनाबाई, एवढाच तर सांबार लय होते. अजून त्या अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये बी टाकला होता. हा त्याच्यातही सांबार वाटून टाकलाय, तर सांबारच जास्त होऊन जाईन, तो होऊन जाते एवढ्या ह्याच्यातच.
बरं बरं ठीक आहे. मग आता ते कांदे वांदे आहे तेवढे कापून घेतो एखाद्या प्लेटीत आणि झालं मग. अजून काही असेल तर सांगा.
नाही नाही झालं रंजनाबाई, आता ती मेथी किती होती तर ते एका गट्टीची मेथी तर फार हे खुडखाड करून ठेवलीच आहे आपण ना टोपलीत. बाकी झालं, बाकी पाहता पाहता येते मग, लागलं लागलं करता येते.
मामी झाला नाही आला आता.
झाला काय? झाला तर मग घेऊन ये. हा काढ त्या प्लेटीत काढ आणि दे आणून दे, भाजी बघारून देतो आता.
बरं बरं ठीक आहे ना मामीजी.
चला मग रंजनाबाई, भाजी बघारून देतो मग. हा कसं आता 8:30 8:45 वाजले. आता हे आपला महेश हे थकून मागून येते कामावरून, तर भुका लागून जाते आणि रोशनीचाही झोपाचा टाईम होते मग 9:30 वाजता. म्हणून आता बनवून बघारून घेतो भाजी आणि शिजले का जेवून घेऊ मग आपण सगळे संग मग.
बरं बरं ठीक आहे ना शोभाबाई, तसं करा, बघारून घ्या भाजी, तोपर्यंत हे बागी आवरा आवर करून टाकतो मी. थोडंसं काय आहे पंदाना पुंदाना पडला आहे, एवढं साफसूफ करून टाकतो, तुम्ही बघा तोपर्यंत भाजी.
ठीक आहे ना, तसंच करावं लागेल आता. तोपर्यंत तुम्ही आवरून टाका, मी बघारूनच घेतो आता भाजी. बाई छाया.
हा मामीजी बोला ना.
मी काय म्हणतो छाया, आता आपला स्वयंपाक तर झालाच आहे पूर्ण, भाकरी झाल्या आपल्या, भाजी झाली आणि भात तर मग आधीच बनवला होता. तर आता महेशही येऊन गेला ना कामावरून, बाहेर गेला होता तो तर एक काम करा आता, चला आता भक भक आपण ताटं वाढू आणि घेऊन घेऊ सगळे मिळून. हा घे मग वाढू लाग बरं ताटं.
ठीक आहे ना मामीजी, ताटं वाढून घेऊ आणि सपरीतच बसू म्हणतो मग. हा तिथं कसं मस्त पंखा गिंखा आहे तर सपरीतच बसू.
हा हा सपरेतच बसू. घे पाणी गिनी घे, टाक तिथं सतरंजा गितरंजा टाक आणि घे वाढ एक एक ताटनं घेऊन जाय. पाणी गिनी घेऊन घे गडवा गिलास भरून.
हा हा मामीजी हा.
छाया, इले रोशनीले देत नाही का अलग ताटामध्ये? हा इले देऊन देणं अलग याच्यात थोडं थोडं खात बसते ते मस्त.
हो जीव द्या ना तिले आता. हा तुमच्याच ताटात जीव द्या ना, काय आता तिले अलग याच्यात देता? हा त्याच्यातच तुमच्याच ताटात जीव द्या, नाही तर चारून द्या तिले. हा आता तिच्यासाठी आता काय दुसरं ताट भरवता काय? हा खाते ते एकाच ताटामध्ये, जीव द्या ना तिले तुमच्याच ह्याच्यात.
हो ते सारखी सीधी जेवत नाही, निरा फेकपाक फेकपाक करत राहते. हा आणि ते मिठाचा डब्बा दिसला तर मीठच टाकत राहते त्याच्यात भाजीत, पूर्ण पूर्ण खारट खारट करून टाकते ते भाजी. म्हणून म्हणतो दे तिले थोडंसं अलग याच्यात थोडं थोडं देऊन दे.
नाही पप्पा, तुमच्याच ह्याच्यात जेवतो पप्पा. पाहून घ्या बरं, तुमच्याच ताटात जेवतो म्हणते ना ते. हा जीव द्या ना आता तुमच्याजवळ.
जीव दे रे जीव दे, तुझ्याच ताटात जीव दे. हा तुझ्याच अंगावरची आहे ते जास्त, हा मायपेक्षा जास्त तर तुझ्याच जवळ राहते ते. कामावरून आला तेव्हापासून तर कामावर जायपर्यंत तर तास मागा मागा घुमत राहते, पप्पा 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 करत. हा मग राहू दे ना, जीव दे ना, चारून दे थोडासा तू.
बरं लेकाले आता चारून द्या लागन तिले, नाही ते मीठ मीठ टाकू टाकू पूर्ण भाजी खारट करून टाकते.
काही नाही होत, खाऊन घ्या लागते लेकराच्या आजचं.
हो ते तर आहेच म्हणा मग आई.
हा लेकरायचं कामच तसं राहते जवाई बुवा. हा लेकरायचं तसंच काम राहते, त्याला कुठं सर कशी तर समजते काय. हा चांगलं बसावं चांगलं जेवा. हा आता वय आहे त्याचं शिकायचं, आतापासून आपलं अनुकरण करते आणि तसे तसे शिकते, म्हणून आता त्याच्यासमोरही आपणही तसंच वागा लागते. हा असं राहते ते. राहते थोडंसं मार गिदाड गादाड करते म्हणा जेवाच्या ती, इकडलं तिकडे आणि तिकडलं इकडे करून, पण काय लेकरं होते.
हा ते की तर बरोबर आहे म्हणा मामीजी तुमचं बरोबर आहे ना ते. जेवते ते आता माझ्यात रोज आता तशीच माझ्याच ताटात जेवते. जेव मा बाई जेव, रोशनी जेव.
हा पप्पा, मी जेवतो.
जाऊ मग बाई, जाऊ जाऊ. घ्या ना मग. हा रंजनाबाई करा आपणही चालू चालू करा ना आता.
हा हा शोभाबाई चालू करा चालू करा. अरे वा शोभाबाई, भाजी गिजी तर भल्ली सुपर बनवली तुम्ही. हा भल्ली खास बनवताय ते भाजी तर तुम्हाला पनीरची. हा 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 काय एक नंबर. अशी भाजी तर शोभाबाई अजून हॉटेलमध्ये नाही खाल्ली म्या, एवढी मस्त भाजी बनवली तुम्ही, भल्ली मस्त भाजी बनवली बा. हो ना, मटणाच्या भाजीला फेल पाडते ना पनीरची भाजी. हा आणि तुमच्या हातातही चव आहे बा तेवढी, भल्ली टेस्टी भाजी बनवली तुम्ही.
आता बनवायची सवय आहे, बनवून पाहा लागते. हा एवढी टेस्टी गिस्टी काय आहे त्याच्यात आता. आता जे टाकतो बा आपण बाकी सगळे तेच टाकलं.
हा ते तर आहे म्हणा शोभाबाई, पण आपली काहीतरी बनवण्याची टेक्निक राहते. हा ते बनवण्याची पद्धत राहते, त्याच्यावरून भाजी उतरते मस्त. हा एवढी मस्त भाजी बनवली तुम्ही, भल्ली खास बनवली बा. हा एकच नंबर मस्तच भाजी बनवली.
हा तसं बी का नाही रंजनाबाई, मला स्वयंपाकाचा लय आवड आहे. हा न कशी एकटी अशी घरी राहिली तर हे बनवू दे न ते बनवू दे चालूच राहते, तर त्याच्याच्यानं थोडंसं जमून जाते भाजी वाजीचं कसं काय आहे तर.
हो ना, मस्त मीठ नाही लागून राहिलं ना काही नाही लागून राहिलं, सगळ्या गोष्टीनं बरोबर. हा त्याच्यात मीठही बरोबर आहे, तिखटही बरोबर आहे, सगळ्या गोष्टी मसाले गिसाले तेही जास्त नाही आहे कमी नाही आहे, सगळं पद्धतशीर नाही एकदम बरोबर न व्यवस्थित झालं मस्त. भल्ली सुपर बनवली बा भाजी तुम्ही.
<laughs> धन्यवाद बा रंजनाबाई, धन्यवाद.
जवाई बुवा मी काय म्हणतो, आता छायाची तशी आता तब्येत खराब आहे आणि कालच तिला दवाखान्यातून आणलं ना, डॉक्टरनी आता 2-3 दिवसाचा आराम सांगितला आणि तशी ते लई दिवस काही आली नाही आमच्या घरी, तर मी म्हटलं बा आता उद्या घेऊन जातो तिले आणि ठेवन थोडंसं 4-5 दिवस हप्ताभर राहीन म्हटलं बा ते माझ्या घरी. हा थोडीशी कशी आहे, एवढ्या दिवसाची राहिली नाही तर आता थोडीशी राहीन तर तेवढं बरं वाटन आणि तेवढा आरामही भेटन तिले, आणि थोडंसं वातावरण चेंज होईन तर बरं वाटन. आता एका जीवाची आता दो जीव झाली ते, तर थोडंसं आराम गिराम पाहिजे तिले.
हा आता तसं जर पाहान तुम्ही मामीजी तर तिला आरामाची तर म्हणा इथं काही हे कमी नाही आहे. हां आता माहीत झालं तेव्हापासून आईच पूर्ण कामं सांभाळून राहिली, घरचे कामं सगळे वगळे, तिले कोणतेच कामं नाही सांगून राहिली म्हणा तशी. हां ते काही टेन्शन नाही आहे. बाकी तुमची इच्छा आहे नेवाची तर मग तुम्ही घेऊन जा बा. हां ठेवून घ्या, हप्ताभर राहू द्या आणि मग घेऊन ये जा लागेल तर मला फोन लावजा, मी येऊन जाईन तिला घ्यायला.
हा जवाई बुवा आता म्हणतो लई दिवसापासून राहिली नाही ते, तर घेऊन जातो आणि ठेवतो हप्ताभर.
घेऊन जा ना मामीजी, घेऊन जा, मी काही मना नाही करून राहिलो, जा घेऊन जा. हप्ताभर कायले कायले 15 दिवस ठेवा. हां मस्त आता तुमचीच पोरगी होते, आता जशी आम्हाला कदर आहे, आम्हाला हे काळजी आहे, तशी तुम्हाला कदर ना तुम्हाला काळजी लागली आहे तिची, तर ठेवा मस्त हप्ताभर राहू द्या. घेऊन जा मग. आणि काही जर लागलं तब्येती फब्येतीचं तर मग फोन लाव जा मला तसं, मग काही जर कमी जास्त असलं तर मग येतोच मी.
हा हा जवाई बुवा तेच म्हणतो घेऊन जातो, कसं आता राहीन हप्ताभर. हा आणि घुमन लेकाले मस्त गाव वाव वावर फावर, तेवढंच वातावरण दुसरं भेटन दिले तर थोडंसं मन हलकं होईन तिचं ना, चांगलं वाटन थोडंसं. मग हप्ताभरानं मी फोनच लावून तुम्हाला, तर येऊन दादा मग तुम्ही घ्यायले.
हा हा मामीजी, काही प्रॉब्लेम नाही आहे, घेऊन जा. मस्त हप्ताभर नाही 15 दिवस ठेवा तिले, मस्त आराम आराम द्या, थोडंसं वातावरण चेंज होईल तर तेवढंच तिला बरं वाटेल. हां, नाही तर इकडे घरातल्या घरात घरातल्या घरात घरातल्या घरात राहावं लागते, एका ठिकाणी राहू राहू बोर होऊन जाते ना, थोडंसं वातावरणही चेंज पाहिजे. तर येईन लेकाले मस्त थोडंसं पाहून पाहून करून तर तेवढंच तिले बरं वाटेल थोडंसं.
तर उद्याची करतो मग जवाई बुवा, सकाळची ST आहे 10 वाजताची, तर सकाळच्या 10 वाजताच्या STनं चालली जाईन म्हणतो आम्ही दोघी जणी.
STनं कायले जाता, मी सोडून देतो ना, उद्या सुट्टी मारतो, सोडून देतो. काय त्या STनं धक्का धुक्का करत जाता, एक तर गर्दी लय राहते शाळेच्या लेकरायची, पॅसेंजरायची. हां, आता लगन सराई चालू झाली तर त्याची गर्दी. हां, तर काही हे नका करा तुम्ही ST फस्टीचं, उद्या सुट्टी काढून घेतो मी, सोडूनच देतो.
काय आता एवढ्यासाठी तुम्ही जवाई बुवा रोज पाडता, चाललो जातो आम्ही.
नाही नाही, काय आहे त्याच्यात रोजाचं, रोज काय आज नाही उद्या काढणंच आहे, कमावणंच आहे पैसा, काही नाही होत. उद्या सुट्टी काढून घेतो मामीजी आणि सोडून देईन तुम्हाला.
हो महेश, सोडूनच देजो रे, कुठं ते ST फस्टीनं पाठवतं, सोडून देजो मस्त, आणि लागन तर मग जाजो कामावर.
ठीक आहे ना आई, तसंच म्हणतो मी.
घ्या मग, करा जेवण करा ईनबाई.
हो हो शोभाबाई करा.